नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. तुमच्या बजेटमधली प्रॉपर्टी, तुमच्या आवडत्या लोकेशनमधली प्रॉपर्टी कधी या चॅनलवर अपलोड होऊ शकते. Nashik मधील काठेगल्ली या परिसरामध्ये ही प्रॉपर्टी आहे. अतिशय प्राईम लोकेशन आहे. पुणे हायवेपासून 1 मिनिटाच्या अंतरावर आहे. जर तुम्ही Nashik मधील द्वारका, काठेगल्ली, बनकर चौकाच्या येथे 2 BHK किंवा 3 BHK flat बघत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला मदत करेल. या प्रोजेक्टमध्ये 2 BHK 1087 square फीटचा Flat आहे आणि 3 BHK 1294 square फीटचा Flat आहे. हा जो Flat आहे हा 3 BHK flat आहे. सगळे Flat पूर्व पश्चिम फेसिंग आहे. ॲमेनिटीजमध्ये ॲलोटेड पार्किंग आहे, लिफ्ट आहे, सोलर आहे, CCTV camera देखील आहे आणि गार्ड देखील असणार आहे आणि बऱ्याच छोट्या मोठ्या ॲमेनिटीज देखील तुम्हाला इथे मिळणार आहे. लिव्हिंगला आपणास देण्यात आलेली ही स्पेशियस बाल्कनी बघू शकता. वरील बाजूला फॉल्सिलिंगमध्ये वुडन टेक्चरमध्ये फॉल्सिलिंग हा बघायला मिळेल. या 3 BHK फ्लॅटच्या लिव्हिंगला आपणास ही बाल्कनी इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. हा जो 3 BHK आहे, या 3 BHK फ्लॅटमधील हा पहिला बेडरूम बघू शकतात. या बेडरूमची जी साईज आहे ती 10 बाय 11 या बेडरूमची साईज आहे. वापरण्यात आलेल्या प्रत्येक वस्तू या प्रोजेक्टमध्ये ब्रँडेड आणि क्वालिटी कन्स्ट्रक्शन तुम्हाला बघायला मिळेल. या पहिल्या बेडरूमला आपणास आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वापरण्यात आलेल्या सगळ्या गोष्टी जॅगवार या नामांकित ब्रँडेड कंपनीच्या आपणास बघायला मिळेल. वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आणि आतील बाजूला वॉश बेसिंग देखील आपणास हे मिळते. जर तुम्ही Nashik मधील काठे गल्ली, बनकर चौक किंवा पुणा हायवेपासून कुठेही जवळ प्रॉपर्टी बघत असाल, ते देखील 2 BHK किंवा 3 BHK, तर नक्कीच एकदा या प्रॉपर्टीला तुम्ही साईट व्हिजिट करू शकतात. देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. डबल प्लॅटफॉर्ममध्ये आपणास किचन मिळतो, ते देखील ब्लॅक कलरच्या ओट्यामध्ये. किचनचा स्पेस देखील स्पेशियस आहे. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स. किचनला देखील आपणास ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी ही जागा देण्यात आलेली आहे. येथे आपण बघू शकता, फ्रीजसाठी देखील सेपरेट जागा या किचनमध्ये मिळते. या किचनचा जो स्पेस आहे तो 8.3 बाय 10 असा किचनचा स्पेस मिळतो. हा ड्राय बाल्कनीचा युटिलिटी स्पेसचा स्पेस बघू शकता. पूर्ण स्लायडिंग विंडोने पॅक करण्यात आलेले आहे. येथे देखील नळाचे कनेक्शन योग्यरित्या मिळते. या 3 BHK फ्लॅटमधील हा दुसरा बेडरूम आहे, जो कॉमन बेडरूम आहे. बेडरूमची साईज आहे 10.5 बाय 10, स्टँडर्ड साईज आहे. प्रत्येक रूमच्या चौकटीला आपणास वुडन टेक्चरमध्ये हे लॅमिनेट करून देण्यात आलेलं आहे. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग बघू शकतात, देण्यात आलेल्या स्लायडिंग विंडो बघू शकतात. यानंतर कॉमन वॉशरूममध्ये देखील आपणास आतील बाजूला वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या फिटिंग जॅगवार या ब्रँडेड कंपनीच्या मिळतात. यानंतर देण्यात आलेला हा तिसरा एक बेडरूम बघू शकतात. या बेडरूमची देखील स्टँडर्ड साईज मिळते. अशा प्रकारे 2 BHK आणि 3 BHK flat आपणास येथे 2 BHK 1087 square फीटचा Flat 48,91,000मध्ये मिळणार आहे. यानंतर 3 BHK 1294 square फीटचा Flat 58 लाखात मिळणार आहे. हा जो रेट आहे 4500 रुपये प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे आहे विदाऊट खरेदी. प्राईज ही निगोशिएबल आहे. जर तुमचे पेमेंट फास्ट असेल तर नक्कीच ही प्राईज कमी करण्यात येईल. या 2 BHK आणि 3 BHK फ्लॅटला साईट व्हिजिट करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.